विजय आनंद निर्माता, दिग्दर्शक, पटकथा लेखक आणि संपादक अशी बहुरंगी कामगिरी असणारा हा माणूस देवानंद यांचा भाऊ होता. 23 फेब्रुवारी हा त्यांचा स्मृतिदिन. दिग्दर्शनातली कमाल, खास करून गाण्यांचं ते अशा पद्धतीनं चित्रीकरण करत की ती गाणी अजरामर होऊन जात. तिसरी मंजिल, गाईड, जॉनी मेरा नाम, ब्लॅकमेल, मैं तुलसी तेरे आंगन की, कोरा कागज, तेरे घर के सामने असे त्यांनी दिग्दर्शित केलेले चित्रपट आणि त्यातली गाणी विसरता येणं शक्यच नाही. मला पहिल्यांदा ते दिसले ते मैं तुलसी तेरे आंगन की या भन्नाट अशा आमच्या शालेय दिवसामध्ये गाजलेल्या चित्रपटामधून. त्यांच्या काहीशा पिंगट सोनेरी केसांमुळं त्यांना गोल्डी असंही म्हटलं जायचं.